आणि लवकरात लवकर या गोष्टी कायमस्वरूपी थांबाव्यात यासाठी या सर्वांच्या मागं असणारा मास्टर माइंड जो असेल त्याला आपण सर्वांनी पोलिसांना सहकार्य करूया. आणि
पत्रकार मारहाण प्रकरणाचा मास्टरमाइंड कोण? विनोद गुळवणी यांच्या वक्तव्याने खळबळ. काल पत्रकार प्रसाद पिसाळ यांच्यावर झालेल्या जीवघेण्या हल्ल्याच्या निषेधार्थ आज छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे सांगली जिल्हा पत्रकार संघाच्या वतीने मोर्चाचे नियोजन केले होते. यावेळी विट्यातील पत्रकारांसह शहराचे माजी नगराध्यक्ष वैभव पाटील व अनेक जण उपस्थित होते. यावेळी बोलताना विनोद गुळवणी म्हणाले, या प्रकरणाचा मास्टरमाइंड कोण आहे याचा तपास पोलिसांनी केला पाहिजे. त्यांच्या या वक्तव्यामुळे शहरात उलटसुलट चर्चा होऊ लागली आहे. तर वैभव पाटील म्हणाले, विटे शहरामध्ये जी सद्य परिस्थिती उद्भवली आहे त्याची मला आता लाज वाटत आहे. अशा प्रकारे हल्ले होत असतील तर त्याचा निषेध करावाच लागेल व त्यांच्यावर तातडीने कारवाई झाली पाहिजे. शहरात शांतता व सलोखा राखला गेला पाहिजे. यावेळी सांगलीतून आलेल्या पत्रकारांसह अनेकांनी या हल्ल्याचा तीव्र शब्दात निषेध केला. यानंतर सर्व उपस्थितांनी पोलिसांना निवेदन दिले.
आज या ठिकाणी राजकारण विरहित सर्व नेते मंडळी लोकशाहीच्या चौथ्या खांबावरती झालेल्या या अन्यायपूर्वक जो काही घाला घातला गेला त्याचा निषेध करण्यासाठी उपस्थित राहिलेले आहेत. उपस्थित सर्व पत्रकार बंधू इथं आहेत. त्यांनी काल रोजी जिल्हाधिकाऱ्यांना आणि एस पी साहेबांना भेटून या घटनेबद्दल त्यांचा निषेध व्यक्त केलेला आहे. आणि या विटे शहरामध्ये जे काही आता गुन्हेगारी प्रवृत्ती वाढत आहे त्या संदर्भामध्ये टास्क फोर्सची निर्मिती करावी अशा पद्धतीची एक आग्रही मागणी त्यांनी केलेली आहे. पत्रकारांचं काम अन्यायाला वाचा फोडणं तसंच चांगल्या गोष्टी जनतेसमोर वृत्तपत्राच्या आणि मीडियाच्या माध्यमातून आणणं असं असतं. आणि हे काम करत असताना प्रसाद पिसाळ सारखा एक निर्भीड पत्रकारावरती जो जीव घेणा हल्ला झाला त्याचा या ठिकाणी जमलेल्या सर्वांनीच निषेध केलेला आहे, जनतेने निषेध केलेला आहे. त्यांना मी या गोष्टीचा आमच्या सर्वांच्या वतीनं इथे निषेध करतो आणि लवकरात लवकर या गोष्टी कायमस्वरूपी थांबाव्यात यासाठी या सर्वांच्या मागं असणारा मास्टर माइंड जो असेल त्याला आपण सर्वांनी पोलिसांना सहकार्य करूया आणि पोलिसांनी सुद्धा त्याचा शोध घ्यावा अशा प्रकारची एक अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि मी थांबतो.
हा सांगली जिल्ह्यातीलच नव्हे तर महाराष्ट्रातील पत्रकारितेवर झालेला हल्ला आहे. मी या हल्ल्याचा तर तीव्र शब्दात निषेध करतोय, पण जिल्ह्याच्या पोलीस प्रशासनाचा सुद्धा मी निषेध करतोय, कारण एक दिवस आधी तुम्हाला माहित असताना हा हल्ला झालेला आहे. हा हल्ला तुम्हाला तो रोखता येणं शक्य होतं, तुम्ही तो रोखलेला नाही आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की जिल्हा पोलीस प्रमुखांना माझं आव्हान आहे, आपल्या खुर्चीवर बसून फार काळ असं राजकारण राजकारण केल्यासारखं कारभार करता येत नाही. एकदा विट्यात उतरा, खाली रस्त्यावर या, काय चाललंय बघा या विटा शहराचं. या विटा शहराचं वाटोळं करण्याचं काम इथले पोलीस अधिकारी कर्मचारी सुद्धा करत आहेत. यांच्या गुन्हेगारांशी संबंध आहेत असे लोक उघड बोलायला लागले. ही गंभीर घटना आहे आणि या विरोधात पत्रकार म्हणून पोलिसांची सुद्धा बाजू मांडणाऱ्या पत्रकारावर जर हल्ला झाला असेल, त्यानं जी भूमिका मांडली ती भूमिका चुकीची नव्हती. त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, त्यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे.
बऱ्याच वक्त्यांनी आपल्या ह्याच्यात सांगितले की राजकारणी लोक अशा काय गुन्हेगारांना पाठीशी घालतात किंवा त्याच्या पाठीशी उभा राहतात, परंतु मी त्यांना सांगू इच्छितो की सर्वच पक्षाचे सर्वच नेते मंडळी कधीही असल्या गोष्टीला पाठीशी घालत नाहीत, हे मी जाहीरपणे इथं सांगतो. कारण आजपर्यंत असं जर पाठीशी घातलं असतं तर ह्याचा आता जो तुम्ही म्हणताय बीड होतंय, परळी होतंय, बिहार होतोय, अशी परिस्थिती ह्याच्या अगोदरच आली असती, आज ही परिस्थिती आली नसती. खरं तर याच्या पाठीमागं थोडंसं राहतं असं की समजून घेणं किंवा काही वेळी न बोलणं, किंबहुना शिवाजी महाराज जन्माला यावं तर दुसऱ्याच्या घरात जन्माला यावं, ही भूमिका जर आधी तुम्ही सर्वांनीच घेतली तर मात्र असे प्रसंग सातत्याने येतात, हे आपल्या या निमित्ताने निदर्शनास आलं. राजकारणी लोकांना बोलणं तसं फार सोपं आहे, परंतु आमच्या पण काही अडचणी असतात, आम्हाला सुद्धा सगळ्यांना बरोबर घेऊन जायचं असतं. एखादा चुकत असेल तर त्याला तू परत अशी गोष्ट करू नकोस किंवा करत असेल तर त्याच्या कठोर कारवाई झाली पाहिजे, अशीच भूमिका आम्ही घेऊन काम करत असतो.